नमस्कार, मी सतीश विठ्ठलराव माहोरे. सर्व साईनगर प्रभागातील सर्व मतदारांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि संक्रांतीच्या सुद्धा सर्व मतदारांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. मी साईनगर प्रभागातून कॉंग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून ही निवडणूक लढवत आहे. माझ्या विरोधामध्ये जे इतर पक्षांचे उमेदवार आहेत, माझ्या मते ते पूर्णपणे निष्क्रिय आहे. ही निवडणूक ज्याची जनतेशी नाळ जुळलेली आहे असाच उमेदवार या निवडणुकीमध्ये या प्रभागातून विजयी होईल याची मला खात्री आहे. आणि मी सतत जनतेच्या संपर्कात राहतो, जनतेसोबत सतत फिरत राहतो, जनतेच्या मनामध्ये सुद्धा मीच आहे. कारण माझ्याजवळ एक रोडमॅप आहे का या मतदारसंघाचा विकास कसा करायचा, एक काही कल्पना आहे की या मतदारसंघाचा विकास कसा करायचा, निधी कसा आणायचा. कारण मला शासकीय आणि प्रशासकीय कार्याचा अनेक वर्षाचा अनुभव आहे. मी एक शिक्षण संस्था चालवतो, मी सामाजिक संघटना चालवतो, अनेक आंदोलने मी केली आहे. मी पक्षाचा एक निष्ठावान कार्यकर्ता सुद्धा आहे. 1990 पासून मी कॉंग्रेस पक्षामध्ये सातत्याने काम करतो. माझी पक्षासोबत निष्ठा आहे म्हणून पक्षाने एक निष्ठावान कार्यकर्ता म्हणून मला उमेदवारी दिली. त्याचबरोबर जनतेसोबत सुद्धा माझी निष्ठा आहे. जनतेची कामे मी सातत्याने करेल. जनतेने जो विश्वास माझ्यावर टाकेल त्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही, ही खात्री मी जनतेला देतो. ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे, निष्क्रियतेविरुद्ध सक्रियता आहे. मला जनता नक्कीच या निवडणुकीमध्ये विजयी करेल असा मला आत्मविश्वास आहे. लोकांनी जास्तीत जास्त मताने मला विजयी करावे ही विनंती.